अप्पा साहेब गरिबांच्या दारी, अप्पा साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
अप्पा साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव देवकरांची प्रचार रॅली नव्हे तर विजयी मिरवणूक. नोट पण देणार आणि ओट पण देणार. विधानसभेच्या jalgaon gramin मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार gulabraodeokar यांचा मतदारसंघातील विविध गावात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत अक्षरशः विजयी मिरवणुकीचा थाट होता. नागरिकांनी ठिकठिकाणी त्यांचे ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोषात स्वागत केले. काही ठिकाणी त्यांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. देवकर यांचे प्रचंड उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. ग्रामस्थ त्यांना लोकवर्गणीतून आर्थिक मदत देत आहेत. नुकतेच वराड खुर्द आणि वराड बुद्रुक गावाने लोकवर्गणी जमा करून देवकर यांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत केली आहे. gulabraodeokar यांनी यावेळी ग्रामस्थांचे आभार मानलेत.
आज वराड खुर्द आणि बुद्रुक गावाने आपल्या साहेबांच्या निवडणुकीसाठी असं म्हटलं जात आहे की आप्पाचं घर विकलं गेलेलं आहे. खोकेवाला म्हणतोय की आप्पाला मी बर्बाद करून सोडेल. तर आप्पासाठी वराड खुर्द आणि बुद्रुकने आज 51,000 रुपये जमा करून दिलेले आहे. Gulabraopatil, तुझे टांगा पलटी आणि घोडे फरार झालेले आणि तुला आश्चर्य वाटत असेल की हे सर्व लोक असं का करताय. तर gulabraopatil, तूने बिकाऊ माल जमा किया, आप्पा ने टिकाऊ माल जमा किया है. ये सब घोड़े फरार हो गए. क्यों ऐसा हुआ? क्योंकि तूने घोड़ों को दिया नहीं खास घास और तेरे गधे खा रहे च्यवनप्राश.
जवळजवळ प्रत्येक गावात हीच परिस्थिती आप्पांच्या बाबतीत आहे. प्रत्येक गावातून आप्पांना आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात मिळत आहे. आप्पांसाठी हा विजय निश्चित झालेला आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते आपले गुलाबराव वाघ साहेब, माननीय रमेश आबा, उपस्थित सर्व आपल्या वराड खुर्द बुद्रुक गावाचे सर्व सरपंच, माजी सरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी आणि तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर मंडळी, मित्रांनो, आपण रोज बघत आहोत की रोजच्या रोज ज्या गावामध्ये जातो त्या ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीची मदत करण्याचं काम जनतेच्या माध्यमातून चाललेलं आहे. आज मी सर्वप्रथम वराड बुद्रुक आणि वराड खुर्द गावाच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला वर्गणी जमा करण्यामध्ये, त्या सर्व मंडळींचा मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की देणगी किती आहे याला महत्त्व नाही. 51,000ची देणगी माझ्यासाठी 51 लाख रुपयाची आहे.
क्या बात है, क्या बात है आप्पासाहेब.
याच्यामध्ये तुमच्या मनाचा मोठेपणा दिसतोय. आता नोट दिली, 20 तारखेला वोट देणार आहेत,
एक नोट आणि एक नोट पण देणार आहे.
एक वोट आणि एक नोट देणार आहे. त्याच्यामुळे हा फार मोठा विषय आहे मित्र. तुम्ही खूप मोठा त्याग करतायत गावामध्ये, मला आर्थिक मदत पण करतायत आणि सर्वजण आता इथं रविदादांनी आज नाश्त्याची व्यवस्था केली, उत्कृष्ट नाश्ता दिला.
हो, एक नंबर नाश्ता होता आज.
त्यामुळं सगळ्याच बाजूने तन मन धनाने आपण सर्वजण काम करतायत आणि त्यामुळं ही निवडणूक, असं म्हटलं जातं jalgaon gramin मतदारसंघामध्ये की ही निवडणूक आता जनतेने हाती घेतलेली आहे.
क्या बात.
धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती समोर आलेली आहे आणि जिथं जनशक्ती समोर येते तिथं धनशक्ती ही पराभूत होत असते नेहमी. असे अनेक उदाहरणं आपल्या राज्यामध्ये बघायला मिळालेले आहेत.
Loknayak news.